अन्न नानीबाई उमराव शिंदे राहणार मोहा हे आमच्या मसान भूमीच इतर काय आत्ता झालं सर पहिलं दोन तीन पत्रे गेले करता कोंबडी निहले, लुटून बकरी निहले, सगळे तांब्याचे पितळाचे भांडे सगळे लुटून निहले, हे जे सरपंच आहे संदीप गौतम मडके त्याच्या बापाच्या काळामध्येच ही लुटमार झाली नंतर शेवटचा आमच्या दिराचा पाण्याची पाणीची पाण्याचा बोर घेतलेला पाण्याच्या बोरवर आमच्या गावाला पाणी नेलं सगळं दुनियादारी केलं आणि ते पाणी नेऊन सगळं गाव येऊन आम्हाला मारहाण सगळ्या केलं झालं दोनदा शेवटचे आता पर्याय आपली सामुदाय हिर आमच्या शेतात समुदाय हिर नाही म्हणलं तीस पस्तीस वर्ष झालं त्या हिरीचा वापर करते ते गावात पण आमच्या ह्या गावाच्या आमच्या समाजला त्या चाळीमध्ये एक सुद्धा त्याने आपला नळ काढून दिलेला नाही का पाण्याची सोय करून दिलेली नाही शेवटी नळपट्टी घेते ती घरपट्टी घेते ती आणि आम्हाला मग हे सत्ता का देत नाही आणि हे आता जे संदीप मडक्या जे झालेला आहे का नाही आपला संदीप वता मडके सरपंच आहे मग ह्या भूमी मध्ये तुम्ही पाच एकर आमचं पाच भाव सहावी बहीण म्हणून या जवळ्याचा कुटुंब मग पाच एकर मध्ये तुम्ही काय म्हणला कि ह्या टावरला तुम्ही पाच गुंठे द्या आणि पाच गुंठे म्हणून त्यांनी काय केलंय कि भूमी पाच गुंट्या केली आणि त्यांच्या नावी पाच एकर ते टावरचं केलंय तस कस हो देणार साहेबांनी आमची मागणी काय आमची पाच एकरची आमची मसान भूमीची सुई करून देव गेट मारून देवा आमचं सगळं मिटलेलं आहे मग नका जोपर्यंत त्यांची मागणी आमचा जोपर्यंत पाच एकर करून देत नाही तुझा बोलणं आहे की माझ जवळ माझे ते माझ्या मडकुटी ते होत नाही आणि तिथं टावर कुणाच्या जीवावर ते आमच्या मसलमुख ठेवलेले आहे पुनी ने की कुणी कुणी नेकी दिली कोणाला काय केली हिने असं त्यांनी टावर घेतले पुन्हा आमच्या मसनभूमीमध्ये पलिगुन मुसलमानाचा क्षेत्र शे, आहे तिने क्षेत्र ठेवलं नाही तिने रस्ता ठेवला नाही आमच्या मसलवाड्या बी लोक फिरते रस्ता केलाय तर आम्ही का म्हणा आम्ही कोणाला रस्ता देऊ शकत नाही आणि आमची एवढी मागणी आहे की जवळ त्या जाग्या आमच्या मसनभूमीचा होत नाही आणि यांना एवढ्या अठरा सुद्धा आम्ही केली अठरा सुद्धा केस केलाय तरी आज आमचा भाऊ पाणी पाजीवले त्याने फरक बांधले आणि फरक बांधल्यानंतर त्याला का म्हणले की त्या दिवशी म्हणले की तुम्ही या कुठे फुले ठाण्यात बोलवलंय की तुझा जवाब घ्यायचा आहे जवाबसाठी बोलून तू आमच्या पायाला माझ्या भावाला आणि माझ्या पुटण्याला गोड बोलू तिने नेलं आणि अगा त्यांना पाया पाया अटक केलं आज एवढे दिवस झाले का मी जे म्हणतो की आज अटक करताना उद्या करताना ही कोणत्या गाव लोकाला अटक करीत नाही माझी मागणी आहे कडी कडी यांना त्यांना तुरुंग अठरा सिटीचा केस आहे त्याच्यात अटक केल्याशिवाय आम्ही उपशन सोडित नाही आणि एक आमचं गाव लोकांना जे आमच्यावर आरक्षण टाकले भीस टाकितला आहे की या गावात कोणाला पारद्याला हे पारद्याला कोणी सामान द्यायचं नाही आणि दिलं तर त्यांना जातीच्या जा बाहेर आम्ही टाकणार हे कोण बोला सरपंच उ सरपंच आता त्यांना माहिती आहे जेवढं मला माहिती आहे तेवढं माझं उपशन असं आहे की जोर माझ्या कायद्यावर होत नाहीत साहेबांना देत नाही तो मी उपशन तोडत नाही